कृष्ण हरी. आज राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र झालोय. जगद्गुरु तुकोबांची तपोभूमी, त्यांचा त्याग आणि समर्पणातून पुनीत झालेली ती भूमी आहे. त्या भूमीला आज पोखरण्याचा आणि तिच्यावर कब्जा करण्याचा डाव राज्यकर्त्यांनी घातला. तत्कालीन पालकमंत्र्यांनी, तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी तसे आदेश संबंधित कंपनीला देऊन त्या ठिकाणी पेट्रोल पंप सुरू केला. तो लढा वारकरी संप्रदायाच्या वतीने, संत मंडळीच्या वतीने, विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमानातून 10 मार्चपासून आम्ही मुंबईला सुरू करणार आहोत. त्या अनुषंगानं या ठिकाणी वारकरी संप्रदायिक आमचे गुरुवर्य हबप वासुदेव महाराज शास्त्री, त्याचबरोबर आमचे <clears throat> संत साहित्यातील व साहित्य परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष मधुकर महाराज राऊत, त्याचबरोबर या लढ्याचं नेतृत्व करणारे सन्माननीय सचिन भाऊ पाटील एरडीकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. आजच्या या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीने एक जाहीर करू इच्छितो की सरकारला जनाची नाही तर मनाची लाज वाटत असेल, सरकारमध्ये थोडीशीही माणुसकी, मानवता हिंदू म्हणून शिल्लक राहत असेल तर सरकारने त्वरित राष्ट्रसंत तुकोबांच्या तपोभूमीची अवहेलना, प्रतारणा थांबवावी, अन्यथा वारकऱ्यांच्या रोषाला तुम्हाला बळी पडावं लागेल. आम्ही कायदेशीर संविधानिक मार्गाने आंदोलन करू, त्यात काही दुमत नाही, परंतु तुकोबानेच आम्हाला सांगितलेलं आहे, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाताळाच्या माती हाणू काठी. हा विचार जर तुम्हाला कृतीत आणायचा असेल तर संविधानिक मार्गाच्या आंदोलनाबरोबर तुमच्या डोक्यात काठी मारण्यापर्यंत आता वारकरी संप्रदाय रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा, चेतावणी एक वारकऱ्यांचा कार्यकर्ता म्हणून, एक वारकरी म्हणून आम्ही या माध्यमातून देत आहोत. यानंतर या परिषदेसाठी उपस्थित झालेले सन्माननीय सचिन भाऊ पाटील हे आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.